पाऊस. माझ्या पहिल्या बाळंतपणी मला न्हाऊ घालताना ती म्हणाली, तू जन्माला आली तीच मोळी पाऊस घेऊन. घर धाबलीचं होतं. झडीच्या पावसात गळक्या घरात माझी झाकपक करताना तिनं तुटक्या वाजेवर खूप आटापिटा केला मला पाऊस पाण्यातून कोरडं ठेवण्याचा. पण पाऊस वाढतच गेला आणि घराला गळती लागली. तिच्यासोबत तिच्या कुशीमध्ये मी भिजले, तेही पहिल्यांदा पावसातच. डोळे पुरते उघडले नव्हते, पण तरी हाडामासांच्या माझ्या गोळ्यानं ओठांवर पडलेला पाऊसथेंब चुंबला होता. तेव्हापासूनच पाऊस माझ्या आत आणि मी पावसाचा आणि मी पावसात असा प्रवास चालू झाला. घरांगणात पाऊस कोसळताना मला दारात आईनं बंद केलं, तरी मी मागच्या खिडकीतून उडी मारी आणि पावसात मनसोक्त भिजे. पुढे तर वाढत्या वयाबरोबर पुस्तकातून पावसाची विविध रूपं बदलत गेली. मी मात्र तशीच पावसासारखी पावसाची. एकदा त्याच्या येण्याच्या नुसत्या चाहुलीनं ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा म्हणत माझ्या मनाचं अंगण मोरपिसाऱ्यातून नाचू लागलं. नुसतीच मेघांनी दाटीवाटी केली. काळाकुट्ट अंधार, कुठे दूर गरजून वीज कोसळली, पण पावसाचा एक टिपूरही माझ्या अंगाखांद्याहून ओघळला नाही. त्या दिवशी मात्र कासावीस होऊन पावसासाठी माझे डोळे पावसाचे झाले. एकदा असाच अचानक न सांगता आला, येण्याची कुठलीही चाहूल न देता. आकाश निरभ्र होतं, ऊन कोरडं आणि पाऊस ओला. मी पाहतच होते टपाटपा. आदळून निनाद काढणाऱ्या पावसाची एकाएकी बाजूच्या पत्री घरावर आवाज निनादू आला. कुणीतरी गारा गारा म्हणून ओरडलं. ती सर आली तशीच गेली. अंगणात पडलेल्या गारांचा मी खच ओटीत भरून घेतला. आता या गोष्टीला कितीतरी वर्ष झाली. पाऊस येतो जातो, पण तशा गारा आणि गारातला पाऊस माझ्या दृष्टीपथात अजून तरी आला नाही.